निषेध, निषेध, निषेध. परभणीमध्ये घडलेल्या घटनेचा, संविधानाच्या प्रतिकृतीला फोडण्याचा, सोमनाथ सूर्यवंशीच्या मृत्यूस कारणीभूत ठरणाऱ्यांचा, बीड जिल्ह्यातील संतोष देशमुख यांच्या हत्येचा संसदेमध्ये आंबेडकर, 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 आंबेडकर नावाची फॅशन सुरू आहे. एवढंच नाव जर तुम्ही देवाचं घेतलं असतं तर तुम्हाला सात जन्माचं स्वर्ग मिळालं असतं, असं म्हणणाऱ्या गृहमंत्री अमित शहाचा निषेध, निषेध, निषेध. अमित शहा, तुम्ही संघाचे माणसं, तुम्हाला कसं कळणार की बाबासाहेबांनी मेल्यानंतर नाही तर जिवंतपणी स्वर्ग काय असतं याची अनुभूती करून दिली. भारताला संविधान देऊ आणि संविधानात समानतेचा अधिकार देऊ आणि त्या संविधानाची कोणी विटंबना करते तेव्हा तुम्ही त्याला मनोरुग्ण म्हणून क्लीन चिट देता आणि सोमनाथ सूर्यवंशी सारख्या जागरूक नागरिकाला पोलीस कस्टडीत नेऊन इतकं मारता की त्याचा जीव जाणार. या अन्यायाविरुद्ध निषेध म्हणून यवतमाळकरांची प्रतिक्रिया काय म्हणते, चला बघूया.
करता आपण सगळेजण या ठिकाणी जमलेलो आहोत. महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या पुतळ्यापासून आपण कॅन्डल लावून सोमनाथ सूर्यवंशी यांना अभिवादन करणार आहोत. तत्पूर्वी महात्मा ज्योतिबा फुल्यांना
सोमनाथचा फोटो आला पाहिजे.
आदरणीय डॉक्टर गोरे साहेब, आदरणीय उमेशजी मेश्राम साहेब आणि आदरणीय ॲडव्होकेट चव्हाण साहेब यांना विनंती करतो की त्यांनी महात्मा ज्योतिबा फुल्यांच्या पूर्णाकृती पुतळ्याला पूर्ण फुला आणि हार अर्पण करावा.
या चव्हाण साहेब.
क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुलेंच्या विचाराचा, क्रांती ज्योती सावित्रीमाई फुलेंच्या विचाराचा.
थोपवण्यासाठी आपल्या महापुरुषाचा अपमान हे करणार आहेत आणि हा अपमान आपण सहन नाही करणार. माझ्या बापाला जर कोणी एकेरी बोलत असेल तर त्याच्या प्रवृत्तीचा, त्याच्या विचाराचा आम्ही भारतीय संविधानाच्या चौकटीत राहूनच निषेध केला पाहिजे, ना त्याच्या तोंडाला काळापासून ना त्याला मारहाण करून. कारण आम्हा सर्वांना मानवतेची शिकवण माझ्या बापानं दिलेली आहे. या मानवतेच्या विचारधारेतून आम्ही जी आमची माणसं आहे त्यांचाही सन्मान आम्ही करतो आणि आमच्या बापाचा अपमान करणाऱ्याचाही आम्ही सन्मान करतो, पण त्याच्या प्रवृत्तीचा आम्ही निषेध करतो. सोमनाथ सूर्यवंशीच्या संदर्भामध्ये ज्या पद्धतीचं वर्तन महाराष्ट्र शासनाच्या पोलिसांनी केलेलं आहे, त्या लॉ फायनल इयरला असलेल्या आमच्या तरुण सैनिकाला जेलच्या आतमध्ये मारून टाकलं आणि त्याला अटॅक आला म्हणून सांगितलं. हे कोण्या राज्यामध्ये आम्ही राहत आहोत? आम्ही लोकशाही मानणारी माणसं आहोत, आम्ही बंधुता मानणारी माणसं आहोत, पण आम्ही न्याय मागणारी सुद्धा माणसं आहोत. या सगळ्या गोष्टीचा आपण निषेध केला पाहिजे. आणि जी जी प्रवृत्ती आमच्या भावांच्या, आमच्या बहिणींच्या, आमच्या महापुरुषांचा अपमान करेल त्या प्रवृत्तीला वैचारिकतेनं ठेचण्याची आमची जबाबदारी आहे. ही भूमिका आपण सगळ्यांनी समजून घेतली पाहिजे. भावांनो, जर प्रशासनाला दाखवाव्या लागतील आणि सोमनाथ सूर्यवंशीला जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आपला संघर्ष आपण सुरू ठेवू. जय ज्योती, जय भीम. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे,
अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, अमर रहे. बाबा साहब का अपमान करने वालों का निषेध असो, बाबा साहब का अपमान करने वाले प्रवृत्ति का निषेध असो. प्रत्येकाला आणण्यासाठी आपल्याला जीवाचं रान करावं लागेल आणि सत्य लोकांसमोर मांडावं लागेल. या ठिकाणी जे आपले सहकारी आहेत त्या सर्वांना विनंती करतो की दोन दोन शब्द या ठिकाणी आपल्या प्रतिक्रिया त्यांनी व्यक्त कराव्या.
आज या ठिकाणी यांना भावपूर्ण श्रद्धांजलीसाठी आपण या ठिकाणी उपस्थित झालेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये अत्यंत दुर्दैवी आणि अमानुष घटना ही आहे, काळीमा फासणारी घटना आहे. एका तरुण युवकाचा जो आता ॲडव्होकेट होणार होता त्याचा निर्घृण हत्या या स- मनुवादी सरकारने केलेली आहे आणि म्हणून या मनुवादी सरकारचा तीव्र निषेध करण्यात येत आहे. त्यासोबतच भारतीय संविधानाचे जनक महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भात सुद्धा संसदेमध्ये अपमान केलेला आहे, त्यांचा सुद्धा या ठिकाणी तीव्र निषेध करण्यात येत आहे. बंधूंनो, खरंच महाराष्ट्रामध्ये आणि भारतामध्ये सध्या विषमतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि यांची प्रवृत्ती दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. कधी संविधान फाडलं जाते तर कधी मारल्या जाते आणि म्हणून या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये आपण आवाज उठवला पाहिजे. आपण संविधानाला मान मानणारेच लोक आहोत, परंतु आपल्या शांततेचा अंत त्यांना पाहू नये. जो संविधानाला मानत नाही तो आमच्या पायाखाली राहणार आहे. आणि नक्कीच आम्ही आज हा आमचा कॅन्डल मार्च आहे, उद्या आम्ही आंदोलन पण करणार आहोत, कारण आमच्या बापाचा अपमान एक तडीपार माणूस करत आहे, संविधान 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 म्हणून. म्हणून हा एक पहिला टप्पा आहे आपला कॅन्डल मार्चचा आणि दुसरा आपण संविधानाच्या घटनेमध्ये राहूनच आपण एक मोर्चाचं आपण आयोजन केलं पाहिजे असं मला वाटते. या ठिकाणी समता पर्व प्रतिष्ठानच्या वतीने मी भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करते. जय ज्योती, जय भीम.
मानवांना मी प्रथमतः अभिवादन करते आणि जे भीमसैनिक जे दिवंगत झालेले आहेत सोमनाथ सूर्यवंशी यांना अभिवादन करते. आज देशामध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली आहे, ज्याला आपण सहमतीची हुकुमशाही म्हणूया, ती हुकुमशाहीची ही एक झलक सोमनाथ सूर्यवंशीच्या वतीने त्यांनी आपल्याला दाखवलेली आहे. आपण जर चूप बसलो, आपण जर त्याचा निषेध केला नाही, आपण जर आपली एकजूट दाखवली नाही, तर यापुढे मात्र आपल्याला येणारे दिवस हे अतिशय अंधकारमय राहील, याची आपण सर्वांनी आपल्या सर्वांना जाणीव आहे. म्हणजे परभणीमध्ये आपल्याला म्हणजे कुठेच परभणी एक सॅम्पल त्यांनी आपल्याला दिलेलं आहे. ते म्हणतील तसं आपल्याला कुठेही मोर्चा काढण्याचा अधिकार त्यांनी आता ठेवलेला नाहीये, निषेध व्यक्त करण्याचा अधिकार त्यांनी ठेवलेला नाही. तुम्हाला नाही आहे, तुम्ही गुलाम आहात आमचे. आपल्याला त्यांनी वैचारिक गुलाम बनवलेले आहेत आणि ते लोक आपल्यावर आता सरळ सरळ हुकुमशाही पद्धतीने राज्य करू पाहत आहेत. या सर्व प्रवृत्तीचा मी निषेध करते आणि आपल्या देशाचे गृहमंत्री जर आपल्या महामानवांविषयी अशा पद्धतीचं वक्तव्य करत असेल, ते या त्यांनी आणि एक विशेष त्यांचं ते वक्तव्य ते जाणून बुजून करतात. त्यांना सूचित करायचं असते आपल्या बहुजनांना की तुमचे महामानव आम्ही ठरवणार, आम्ही ठरवू, त्यांचं नाव तुम्ही घ्यायचं, हे त्यांना सूचित करायचं आहे. आणि त्यामुळे गृहमंत्री जर असे करत असेल तर बाकीचे नेते काय करतील याची आपल्याला कल्पना नक्कीच आलेली आहे. या सर्व प्रवृत्तीचा, या हुकुमशाही प्रवृत्तीचा, या अमानवी प्रवृत्तीचा मी सर्व समस्त महिला वर्गाच्या वतीने, सावित्री फुले महिला मंडळाच्या वतीने, सावित्रीबाई पुतळा समितीच्या वतीने जाहीर निषेध करते. निषेध, निषेध, निषेध.
काही दिवसापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याजवळ संविधानाची जी प्रतिमा होती त्याचा एका माथेपुरीने अपमान केला आणि त्याचा उद्वेग म्हणून पोलिसांच्या समोर आमचा एक युवा तरुण सहकारी आपल्या भावना व्यक्त करत होता.
हं.
लॉ फायनल इयरला असलेला सोमवंशी नावाचा तरुण याला अटक केली आणि त्याला बेदम मारहाण केली आणि त्याला मारून टाकलं.
हं.
असा आमचा भीम सैनिक, फुल्यांचा सैनिक हा शहीद झाला. त्याला आदरांजली देण्यासाठी आज आम्ही या ठिकाणी कॅन्डल मार्चचं आयोजन केलेलं आहे.
माझ्या माहितीप्रमाणे
हं.
सूर्यवंशीच्या मृत्यू खरोखर प्रशासनच जबाबदार आहे ही माझी माहिती आहे. त्याचं कारण आहे की जेव्हा कोम्बिंग ऑपरेशन असतं ते गृहमंत्र्याच्या आदेशाशिवाय नसतं. आणि हा युवक फायनली लॉ करत होता, त्याच्याजवळ पेनही होता, वही होती आणि हे काय प्रतिक्रिया आहे तो सेट करत होता मोबाईलला.
हं.
अशातच पोलीसवाल्यांनी घरात घुसून त्याला उचलून ब- आतमध्ये डांबलं आणि त्या ठिकाणी अनेक प्रकारच्या मारझोड करून त्याचा एक प्रकारे खूनच केला. आणि आजची जी परिस्थिती आहे ही त्यांना आदरांजली अर्पण करून कॅन्डल मार्च करण्याची आहे. मात्र शेवटी शासनाला एक माझा इशारा आहे की काही दिवसाच्या आत राज्य सरकारने आणि केंद्र सरकारने याची दखल घेऊन आंबेडकरी जनतेला आणि त्या सूर्यवंशीला न्याय द्यावा, अन्यथा भीमा कोरेगाव घडल्याशिवाय राहणार नाही याची सुद्धा शासनाने दखल घ्यावी. आणि या शब्दात मी माझी आदरांजली त्यांना अर्पण करतो आणि थांबतो. जय भीम.
ललकार सामाजिक संघटना, मी दीपक कोंपेलवार.
हां.
आज त्या परभणीमध्ये जे घडलेलं आहे त्या ज्या एक संविधानाबद्दल जे बोलण्यात आलेलं आहे त्या सूर्यवंशी साहेबाला ते वर जे अन्याय अत्याचार झाला आणि त्याला ते मारून टाकण्यात आलेलं आहे, त्याच्यावर पोलीस प्रशासनानं यानं कारवाई करून जे होते ते मारेकरी त्यांना अटक करण्यात यावी आणि बाकीचे त्यांना जर मदत करत असन का सोडण्याचे प्रयत्न करत असन ते चुकीची बाब आहे असं मला वाटते आहे.
हं.
आणि त्याच माध्यमातून आज मी इथे आलेलो आहो, कारण की तो अत्याचार अशा अनेक महाराष्ट्रामध्ये लोकांवर झालेला आहे याच्या अगोदर आणि तो होता कामा नये. जर होत असेल तर यावर सविस्तर एस पी असो, डी वाय एस पी असो, एखादा मुख्यमंत्री असो, कोणीही असो कुठला, त्याच्यावर सविस्तर कारवाई झालीच पाहिजे, हेच माझी विनंती आहे सगळ्यांना. आणि असे सरपंच लोक जे, जे तुमच्या भरोश्यावर आमच्या भरोश्यावर बनतात अशा लोकांना जर एक हे मार मारण्याजोगतं म्हणजे मेल्यासारखे जर तुम्ही मारून टाकण्याचं करत असाल तर चुकीची बाब आहे असे माझं मत आहे आणि त्याला कठोर शिक्षा झाली पाहिजे हेच माझी विनंती आहे.
नमस्कार, मी गोविंद चव्हाण, लोकतांत्रिक राष्ट्रनिर्माण अभियानाचा महाराष्ट्राचा संयोजक बोलतो आहे. आपण इथे जमलो आहे महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पुतळ्याजवळ यवतमाळ येथे, त्यासाठी की जे परभणीला आमचे भीमसैनिक सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर झालेले अत्याचार आणि पोलीस कस्टडीमध्ये त्यांचा झालेला मृत्यू ह्या संशयास्पद असल्यामुळे आणि त्याच्या निषेधार्थ आम्ही सगळे इथे जमा झालेलो आहे. जेवढं त्या या घटनेचा निषेध करता येईल तेवढं कमी आहे आणि ही एक प्रकारची हुकुमशाही लावलेली आहे सध्याच्या भारतीय जनता पार्टीच्या सरकार आणि केंद्र सरकारने, त्याचा आम्ही सगळे मिळून निषेध करण्यासाठी इथे जमा झालेलो आहे. या प्रकरणाचा निषेध झाला पाहिजे आणि भारतात खरोखरच स्वातंत्र्य राहिले आहे की नाही हा प्रश्न निर्माण झालेला आहे. आम्ही स्वतंत्र आहोत की नाही, आम्हाला बोलण्याचा अधिकार आहे की नाही, आणि ही हुकुमशाही मुस्कटदाबी आहे आणि त्याचा आम्ही सगळे मिळून निषेध करतो.
संपूर्ण देशामध्ये सध्या अराजकता झालेली आहे. महाराष्ट्रसुद्धा अराजकतेच्या उंबरठ्यावर उभा आहे आणि त्याचेच पडसाद दिवसेंदिवस आम्हाला आमच्या नजरेमध्ये येत आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये परभणी या ठिकाणी दिवंगत सोमनाथ सूर्यवंशी यांची तर सरकारच्या कोठडीत असताना, म्हणजे कस्टोडी असताना, पी सी आरमध्ये असताना आणि पुढे एम सी आरमध्ये असताना या आमच्या एका भीमसैनिकाचा मृत्यू होतो आणि हा लॉचा विद्यार्थी होता. असं असूनसुद्धा या ठिकाणी याचा मृत्यू होणे हे अत्यंत संशयात्मक बाब आहे. आणि अशा प्रकारचं जर कोणाचा जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जवळचं संविधानाची भाषा या ठिकाणी प्रत्येकजण करतो आणि आंबेडकरांचं नावही प्रत्येकजण घेत घेतो, परंतु असं असताना सुद्धा ती जी संविधानाची प्रतिकृती होती ती फोडून टाकण्यात येते. म्हणजे एकीकडे असं आणि दुसरीकडे तसं, हा एक प्रकारचा वेगळ्या प्रकारचा कट या देशामध्ये चालू आहे. एकीकडे आंबेडकरांचा जय जयकार करायचा आणि दुसरीकडे त्यांची ती प्रतिकृती संविधानाची आहे ती फोडून टाकावी, याला काय म्हणावे हे आमच्यासारख्या फुले आंबेडकरी विचाराच्या माणसाला काही उमगत नाही. असं असताना सुद्धा या देशामध्ये हे सगळं वारं पसरत आहे आणि हे दिवसेंदिवस आमच्यावरती येणारं एक मोठं संकट आहे.
फुले आंबेडकरांचा जय जयकार करायचा, त्यांना डोक्यावर घेऊन नाचायचं आणि त्यांचा विचार मात्र स्वीकारायचा नाही, अशा प्रकारच्या एक प्रकारचा विनोदात्मक असा उपहासात्मक कार्यक्रम या देशामध्ये सुरू आहे. ते होता कामा नये आणि म्हणून त्यासाठी आम्ही आज महात्मा फुलेंच्या पुतळ्यापासून तर डॉक्टर आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत एक कॅन्डल मार्च नियोजित केलेला आहे. लवकरच तो निघत आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी या आंबेडकरी योद्ध्याला आम्ही या निमित्तानं सॅल्यूट करतो आहे. धन्यवाद.
म्हणजे दुःखदायक झालेला आहे. आम्हालाच काय, पण सगळ्यांना दुःखदायक झालेला आहे. आणि हा प्रकार शासनाच्या वतीने यांनी करायला पाहिजे नव्हता. कारण का ह्या जे आहे कस्टडीत असलेल्या किंवा याच्यामध्ये असलेल्या विद्या विद्यार्थ्याला मारून टाकणं हा अतिशय गुन्हा आहे आणि ह्या सरकारचं अतिशय बेकार काम आहे, चांगलं काम नाही. सर्व घटनेचा आम्ही जाहीर निषेध करत आहे.
परभणी में हमारे भारत के संविधान की प्रतिकृति की विटंबना हुई. वो विटंबना पुलिस प्रशासन कह रहा है, सरकार कह रही है कि एक पागल ने करी है. सोचिए, सब छोड़कर एक पागल सिर्फ संविधान को क्यों विटंबना पहुंचाना चाहता है? इसकी मानसिकता क्या है? इन ये जो वो बोल रहे कि पागल ने किया, तो उसके पीछे कितने लोगों के हाथ है? किसने बोला है उनको कि आप जाओ बाबा साहब के पुतले के पास, जो प्रतिकृति है संविधान की, उस संविधान की विटंबना करो? मैं तो उसको पागल नहीं मानता हूँ, उसको मानता हूँ मनुवादी, और उसको जो समर्थन करते हैं उसको भी मैं मनुवाद मानता हूँ. और यही आंदोलन छेड़ने का, सोमनाथ सूर्यवंशी का आंदोलन नहीं छेड़ते थे, लेकिन पुलिस प्रशासन प्रशासन की हलगर्जीपना की वजह से सोमनाथ सूर्यवंशी जैसे भीम सैनिकों ने आंदोलन छेड़ा, परभणी बंद किया. उस परभणी बंद के हक को लेकर सब लोग आक्रामक हुए. आक्रामक होने के बाद जनता जरूर आक्रामक होगी. अगर भारत के संविधान को, भारत का संविधान है तो बाइबल सुरक्षित है, भारत का संविधान है तो रामायण महाभारत की सभी किताबें, बौद्ध धर्म की हो या क्रिश्चियन धर्म की हो या हिंदू धर्म की हो, सभी किताबें सुरक्षित है. सिर्फ एक किताब की वजह से, वो है हमारे भारत का संविधान. अगर उस संविधान को कोई चोट पहुंचाता है तो संविधान प्रेमी तो लोगों को सबक सिखाने के लिए तैयार रहेंगे, मनुवाद को सिखाने के लिए, सबक सिखाने के लिए तैयार ही रहेंगे. और पुलिस कस्टडी में हमारे सोमनाथ सूर्यवंशी जी की मौत हुई, पुलिस प्रशासन उसको जिम्मेवार है, लेकिन कोई अधिकारी की वहाँ पर हकालपट्टी नहीं की है, तो इसके लिए जवाबदार कौन है, मुझे बताइए. अगर किसी गाय गाय मर जाती है, कोई प्राणी अगर मर जाता है, तो उसके लिए पूरा सा पूरा भारत देश जलने के लिए तैयार हो जाता है, लेकिन जब एक इंसान मर जाता है तब कोई आने के लिए तैयार नहीं रहता है. उसके बाद में ये तो पहली घटना है, और दूसरी घटना हमारी मनुवाद की हमारे संसद भवन में दिखी. संसद भवन में दिखा कि हमारे भारत के गृह मंत्री जी अमित शाह जी कह रहे हैं कि अंबेडकर अंबेडकर अंबेडकर, अरे बाप है सबके वो, ये देश के बाप नहीं तो इस दुनिया के बाप महामानव डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर जी है, जिसको तुमने छुआछूत का शिकार बनाया। जिन लोगों को तुमने छुआछूत का शिकार बनाया, जिन लोगों को तुमने पढ़ने लिखने का भी अधिकार नहीं दिया, उन लोगों को बाबा साहब ने अधिकार दिया और उनको तुम अम्बेडकर अम्बेडकर कह रहे हो। बाप है तुम्हारे, शब्द लगा महामानव डॉक्टर बाबा साहब अम्बेडकर। अमेरिका का राष्ट्रपति भी यहाँ पे आकर उसको उनको महामानव कहता है और हर सारा देश नहीं तो बाकी की दुनिया भी उनको एक महामानव कहती है। और तुम गृहमंत्री रहकर उसी संविधान के बदौलत, उस संविधान के बदौलत आप गृहमंत्री बन रहे हो। चाय बनाने वाला प्रधानमंत्री बनना है, ऑटो चलाने वाला मुख्यमंत्री बन रहा है और आप आम्बेडकर आम्बेडकर कह रहे हो। आपको देश की जनता माफ नहीं करेंगी, याद रखो। पांच साल मिल रहे हैं तो खुशी से करो, जो करना है वो करो, लेकिन जनता के लिए करो, हमारे संविधान के जो आर्टिकल है उसके हिसाब से करो, नहीं तो जनता आपको कभी माफ नहीं करेगी।
तर ही आहे यवतमाळच्या थोर युवक विचारवंत नागरिकांची प्रतिक्रिया. यानंतर यवतमाळकरांनी शांतीपूर्ण कॅन्डल मार्च बाबासाहेबांच्या पुतळ्यापर्यंत केली. चला आपण पण सहभाग घेऊया.
सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे. सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे. लेखणाऱ्या प्रवृत्तीचा महामानव डॉक्टर बाबासाहेबांना हीन लेखणाऱ्या प्रवृत्तीचा म्हणता क्रांतिमाता सावित्रीबाई फुलेंच्या विचारांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा, या मनुवादी सरकारचा. अमर रहे, सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे, अमर रहे, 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 अमर रहे. हळू येशील बेटा. एक जण येऊ का कोणी पकडायला बोलव का?
करणाऱ्या प्रवृत्तीचा, बाबासाहेबांचा अपमान करणाऱ्या हलकट प्रवृत्तीचा.
सोमनाथ सूर्यवंशी, सोमनाथ सूर्यवंशी.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. शहीद सोमनाथ सूर्यवंशी अमर रहे. शहीद सोमनाथ
भारतीय घटनेच्या शिल्पकाराचा, मनुवादी सरकारचा, अमित शहाचा, मनुवादी सरकारचा, या तडीपार अमित शहाचा, या तडीपार अमित शहाचा, या गुंडाचा अमित शहाचा.
भारतीय संविधानाचा, भारतीय संविधानाचा, या जातीवादी सरकारचा, या जातीवादी सरकारचा.
सोमनाथ सूर्यवंशीच्या आरोपींना शिक्षा.
अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, अरे मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद, मुर्दाबाद मुर्दाबाद,
मुर्दाबाद मुर्दाबाद.
अमित शाह मुर्दाबाद.
भाई सोमनाथ सूर्यवंशी
अमर रहे, अमर रहे.
भाई सोमनाथ सूर्यवंशी
अमर रहे, अमर रहे.
सोमनाथ सूर्यवंशी.
अमर रहे, अमर रहे.
अरे तानाशाही नहीं.
तर ही आहे यवतमाळची जनता, ज्यांनी अगदी स्पष्टपणे त्यांचा निषेध व्यक्त केला. तुम्ही पण तुमचा निषेध कमेंटमध्ये नक्की व्यक्त करू शकता.
माझ्या सगळ्या समितीची इथे प्रातिनिधिक स्वरूपात आपल्याकडे आलेली आहे.
जे कस्टोडियल डेथ झाली सर त्याच्यामध्ये,
ती कार्यवाही झाली. कस्टोडियनमध्ये डेथ होते म्हणजे मोठा आश्चर्य आहे.
कस्टोडियल डेथ झालेली आहे सर याच्यामध्ये. जरी ते एल सी आरमध्ये मरण पावला असेल तरी याच्या आधी ते पी सी आरमध्ये होतं आणि पी सी आरमध्येच त्याला मारहाण झालेली आहे आणि त्यातून ते डेथ झालेली आहे. पोस्टमार्टम रिपोर्ट सुद्धा तशा प्रकारचा अहवाल दाखवते आहे. आमची मागणी आहे की जे जे लोक त्यांच्या मृत्यूला जबाबदार आहेत त्यांच्यावरती कायद्याने कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावरती कस्टोडियल डेथच्या अनुषंगाने गुन्हे दाखल व्हावे आणि जो मयत आहे त्याला भारतीय कायद्याअंतर्गत जे काही नुकसान भरपाई द्यायला पाहिजे ती नुकसान भरपाई सुद्धा मिळावी.
जमादार वगैरे असतात, त्यांनी तिथे हजर राहायला पाहिजे, अशी आमची एक विनंती होती.
Prevention is better than cure.
Cure.
ह्या सगळ्या समस्या निर्माण होतात ना पुढे मग शासन नियमाचा.
तिथे होण्याची शक्यता टाळता येत नाही, कारण ती मंडळी प्रत्येक ठिकाणी अस्तित्वात आहे.
परवाच्या दिवशी जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा सांगितलं आहे निवेदन देताना मी आणि नगर नगरपालिका प्रशासनाला सांगितलं.
प्लीज आपण ते नोट, हां, प्लीज तात्काळ जर आपण तसा आदेश काढला तर खूप बरं होईल. ओके, धन्यवाद.
Thank you sir.